टाटाडान, गाडी आली गाडी. ओ, तुझ्या ए खाली ओ, गो, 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 गो. आईच्या गावात लोक पिलुडा खालतोय का काय अंड्याला? त्याला दिसतोय का काय आईच्या गावात?
आलाय मतलब दुनिया निघली बर का. आला मामाचे पोरगे म्हणले होते तुमच्या बरोबर लग्न करते, मला नोकरी बी चांगली लागली होती बर का. आणि वरून म्हणले तुमची नोकरी नसते तरी मी तुमच्या बरोबर लग्न केलं असता. मी राव तिला मोबाईल मोठा घेऊन दिलाय, चार्जर माझा तिच्याकडेच आहे राव. आयला काय माझी काल नोकरी गेली आणि आज दिवसभर फोन करतोय मी तिला, व्यस्तच लागते, सारखा व्यस्त लागतोय. कोणाबरोबर बोलते का मला ब्लॅकलिस्टला टाकलंय तेच कळाय मार्ग नाही राव. ॲटला का लय माणसं मला नावं ठेवायला लागली होती वय. हा कपडे घालत नाही काय नाही, पैसा ना पैसा नसतो काय नसतो. बघ आता नोकरी लागली फाकड्याला कपड्यात दुकानात. मालकाने मला पहिल्या दिवशी अंडरपॅन्ट दिली घालायला. कस काय दिसतोय गडी आता, नाद नाही करायचा आपला. आता पहिले लग्नाचं बघतो. <laughs> आयला गोलब्यानी फळ दिलंय बरं का मला, बघतो कसं लागतंय तर. आयला ही वेगळंच लागतंय ना का, खाऊ नाही वाटत का. लका लका डोळ्यात ती पाणी काय यायला लागणार माझ्या. आला का जिंकलं का काय आईच्या गावात. आयला लग्न जमल्यापासून माझं असं कसं काय व्हायला लागलंय काय कळना. आयला तोंड माझं थरथर कापायला लागल्या. आयला रात्रीच्या बारा वाजेपर्यंत झोप यायला लागा. आयला पहिलं बरं होतं लगा लग्नाच्या आधी. आयला लग्न लयच लांब नेऊन टाकलंय राव पाहुण्याने, फार दिवाळीत म्हणतोय. आयला आठ महिने कसं जायचं काय कळणार लागा, लय अवघड खेळ झालाय बघा. काढली बरं का पाडव्याला बुलट नवीच, नव्हतं बरं का माझ्याकडे सगळं पैसे, थोडंफार कर्ज काढलं, आज नवद्या भेटेल की. जुनी माझी एम होती बरं का, त्याच्यावर बॅड इम्प्रेशन पडत होतं बरं का. तरुण म्हटलं डेअरी केली, म्हटलं काय व्हायचं होईल. आता एम टी बी नाही ऐकली बरं का म्या. मला गावात तंबाखूची पुडी चुना पुडी आज जायला लागतच, पण असा बी काय म्हणायचं मित्रांनो. <laughs> जोखा बिखा बांधून झाला आता मस्त बाकी जोखा खेळतो, <laughs> मज्जा घेतो. आईच्या गावातला का रुचायला लागला का लका, ही बारक्या साईजचं आहे बरं का, त्याच्यामुळे रुचया लका. गोलब्याने जोखा बांधला होता पण जाड वाटणी होती लका, त्याच्यामुळे दिवसभर खेळत बसला होता लका. आला का उतरावं लागा लका आईच्या गावात लका, हॅट लका.
अरे सांगतोय आमच्या सासऱ्याला तिकडं, हा एका दोन करून आमच्या घरात भांडण लावतो का काय?
लका मी नाही काय म्हटलो लका, आर तुझं लका काहीतरी गैरसमज झाला असेल लका. आर मी नाही काय तर खरंच नाही म्हटलं तर.
तुझ्याशिवाय कोण चांडा पारणा करणार नाही शेण्या, तुला रेट तुझं तुम्हाला
नाही झालं तुझं मग लका सांगतोय ते ऐकतोय की नाही लका मग तो. हा मागे कुठे निघतोय मला काय पैसे बेतडात घालतो काय आमच्या बार लका. माझं पोरगा बघतोय लका, गपके लका ए हेर प्यार गपके ऐ मग.
हे बाकडा, ए इकडे या या या, एक खेळू आपण, या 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 या.
शिरप्या कोणाचा काळा कुत्रा ये.
या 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 या. अहो, एक गोलब्याचा कुत्रा या.
अरे शिरप्या काढ की हाताखालने.
अहो रोज नाही असं करत बर का, आज काय ना दावल्या का काय? ए धिंताडा का मग काळ्या हाकाड्या.
आयला लग्नाच्या कचाट्यात मी लगा एका मागणी एक लाख मागची पोरांनी साठली लका. आयला मीच कसा अडकलोय काय कळा लका. हे लय दुखणं बेकार आहे बर का. आईच्या गावात गुलब्याला राव मी हाताखाली काढला आज. सारखा म्हणतो या किरकोळ गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, किरकोळ गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. आता हे काय किरकोळ आहे का व? टाकला ठोका मग. आईला मग काय करणार मग?
आयला आमचा पेला का माकडातल्या गोष्टीवर झालंय बर का. घर बांधो घर बांधो राव, आठ वर्ष गेले, यंदा काय तरी करून टाकतो बर का. हाय बोगदा पाहिलाच बर का. आता फक्त गादी नेऊन मा बसवायच्या. ए चोरूनच आणणार होतो बर का मी गादी. इथली माणसं वांग आहेत हो, हात येऊन हाणतेल राव मला.